पांढरकवडा पोलिसांच्या निष्क्रियतेवर नागरिकांचा संताप, भाजपाचा पोलीस ठाण्यात ठिय्या. तालुक्यातील बेचाळीस गावात अवैध धंद्यांना आलाय ऊत. पांढरकवडा पोलीस स्टेशन अंतर्गत अनेक गावामध्ये अवैध धंदे, गांजा विक्री, दारू विक्री तसेच शहरातील व बाहेरगावावरून येणाऱ्या विद्यार्थिनींना काही टवाळखोर बसस्थानक किंवा रोडवर चिडीमारी करून नाहक त्रास देत आहे. असे असूनसुद्धा स्थानिक पोलिसांतर्फे या प्रकरणी कुठलीही कारवाई करण्यात येत नाही. याबाबत वारंवार पोलिसांना निवेदन देऊनही कुठलीही कारवाई होत नसल्यामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे आज दिनांक एकवीस जुलै रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे दुपारी एक वाजता ठिय्या आंदोलन करण्यात आले. याबाबत भाजपाचे शहराध्यक्ष बंटी जुवारे व तालुकाध्यक्ष आनंद वैद्य तसेच भाजपचे पदाधिकारी यांनी सोमवारी पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. पांढरकवडा पोलीस ठाण्याअंतर्गत अनेक गावात मोठ्या प्रमाणात सट्टापट्टी, तिथली भोवरा, अवैध दारू, गांजा विक्री व अवैध वाहतूक सुरू आहे. शहरामध्ये होत असलेली चिडीमारी मात्र याकडे येथील पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे यावर अंकुश केव्हा बसणार असा सवाल शेकडो नागरिकांनी ठिय्या आंदोलनात उपस्थित केला. अवैध व्यवसायधारकांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या पोलीस ठाण्याअंतर्गत बेचाळीस गावांचा कारभार चालतो. मात्र यापूर्वी पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम वाघ यांनी चांगला कार्यभार सांभाळला होता. त्यांनी अवैध धंद्यांवर आळा बसून गाव शांत ठेवण्याचा प्रयत्न केला होता. गेल्या दोन वर्षापासून अनेक गावामध्ये अवैध दारू तस्करी व विक्रीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा मोठा बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पांढरकवडा पोलीस स्टेशन अंतर्गत होत असलेल्या अवैध धंद्यांवर अंकुश घालावा अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच शेकडो कार्यकर्ते व परिसरातील नागरिकांनी यावेळी पोलीस निरीक्षकांना दिले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.